दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन असून पुणे बालेवाडी स्टेडियम येथे भव्य मेळाव्याच्या स्वरूपात वर्धापन दिन साजरा होणार आहे. या मेळाव्यास राज्यभरातून हजारो कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ तसेच राष्ट्रवादी मंत्रिमंडळातील मंत्री आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचे मार्गदर्शन कार्यकर्त्यांना मिळणार आहे. या मेळाव्याची पूर्ण तयारी सुरू असून राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेऊन सर्व जिल्हाध्यक्षांना नियोजन करण्याची सूचना दिली आहेत. तसेच पश्चिम महाराष्ट्र नियोजनाची पूर्वतयारी करण्याकरता सुरेश अण्णा घुले यांची पश्चिम महाराष्ट्र समन्वयक म्हणून निवड करण्यात आली आहे व त्यांना जबाबदारी दिली आहे. त्यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये येणाऱ्या दहा जून रोजी बालेवाडी येथे होणाऱ्या राष्ट्रवादीच्या भव्य मेळाव्यास सोलापूर शहरातून हजारो कार्यकर्ते उपस्थित राहण्याकरता सोलापूर शहरातील सर्व ज्येष्ठ नेते, प्रदेश पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष व शहर पदाधिकारी आणि राश-, शहर कार्यकारिणी यांनी हजारोच्या संख्येने राज्यव्यापी मेळाव्यास कार्यकर्ते घेऊन जाण्यासाठी तयारीला लागावे असे आवाहन शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.